सर्वांनी इकडल्या बाजूला बसा. सर्वांना सूचना आहे, पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्याची बैठक व्यवस्था स्टेजच्या उजव्या बाजूला केलेली आहे. कृपया कुणालाही नाव घ्यायला लावू नका.
आम्ही आपणा सर्वांचा आदर करतोय. खरं तर आयुष्यात खुर्ची महत्वाची आहे. तुम्हाला खुर्चीवरनं उठवलं आणि इकडे बसवलं त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतोय. आपणा सर्वांचा आम्ही आदर करतोय, परंतु गर्दी बाहेर बरीच आहे, त्या कारणानं परत येणाऱ्या शेतकरी बांधवांना समोर बसता यावं त्यासाठीच आपली बैठक व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. सर्वांना विनंती आहे, समोर या आणि बसून घ्या. परत एकदा विनंती आहे, मान्यवरांचं काही क्षणामध्ये या ठिकाणी आगमन होतंय. भावना हृदयात तयार होतात ज्या शब्दांच्या रूपानं ओठावर येतात. भावना हृदयात तयार होतात ज्या शब्दांच्या रूपानं ओठावर येतात, त्यातून जे साकारलं जातं ते खरं स्वागत. आणि तमाम शेतकरी बांधवांचे या शेतकऱ्यांच्या आसूड मेळाव्याच्या निमित्तानं पुन्हा एकदा मी सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. स्वागत कमानीवरती बरीच गर्दी दिसते. सर्वांना विनंती आहे, समोर या आणि बसून घ्या. विनंती राहील.
मान्यवरांचं आगमन या ठिकाणी होतंय. माजी कॅबिनेट मंत्री महाराष्ट्र राज्य आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय महादेवजी जानकर साहेब व सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित होत आहेत.
अपना भिडू, अपना भिडू, सगळ्यात कणखर, सगळ्यात कणखर धैर्यशील भैया आप आगे बढ़ो, डॉक्टर बाबासाहेब देशमुख आप आगे बढ़ो.
या मंचावरती आगमन होतंय आपल्या सांगोला तालुक्याचे आपले लाडके आमदार सन्मान्य डॉक्टर बाबासाहेबजी देशमुख साहेब, माढा लोकसभेचे लोकप्रिय खासदार सन्माननीय धैर्यशील भैया मोहिते पाटील आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री व राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय महादेवजी जानकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. या मंचावरती या गावच्या सरपंच ताई त्यांचंही आगमन होत आहे, त्यांचंही आम्ही स्वागत करतोय. तमाम शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण सर्वांनी जिथं खुर्ची आहे त्या ठिकाणी बसून घ्यावं.
कार्यकर्त्यांना विनंती आहे की मंचाच्या उजव्या बाजूला खूप खुर्च्या रिकाम्या आहेत, म्हणजे आपली व्यवस्था केलेली आहे. रिकाम्या अर्थ याचा अर्थ तसा नव्हे, आपल्यासाठी खास आसनाची व्यवस्था केलेली आहे. आपण सगळ्यांनी उजव्या बाजूला येऊन बसावं. आज आपल्या गिरडी गावामध्ये शेतकरी, शेतमजूर, कामगार, दिव्यांग, मच्छीमार, मेंढपाळांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी शेतकऱ्यांचा आसूड मेळावा एल्गार शेतकरी कर्जमुक्तीचा या विशेष मेळाव्याचं आयोजन राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी खास आवर्जून उपस्थित आपले सगळ्यांचे लाडके नेते, राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय महादेवजी जानकर साहेब, महाराष्ट्र राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री, त्याचप्रमाणे आपल्या माढा लोकसभा मतदारसंघाचे अत्यंत दबंग खासदार सन्माननीय धैर्यशील मोहिते पाटील, या सांगोला तालुक्याचं लाडकं व्यक्तिमत्व आणि या तमाम शेतकऱ्यांचा आवाज असलेले आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख, या सर्व मान्यवरांना मी यांचं स्वागत करतो. त्याचप्रमाणे या मेळाव्यासाठी राष्ट्रीय समाज पक्ष, शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस, प्रहार जनशक्ती पक्ष, शेतकरी कामगार पक्ष व अन्य पक्षांचे या विचारसरणीच्या सर्व तालुका, जिल्हा आणि राज्य कार्यकारिणीतील सर्व सन्मान.